अपयश आलंय, परंतु अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. पुढील स्पर्धेमध्ये खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला. कॅमेरामॅन फोकस करा. Yes, thank you. सामन्याला सुरुवात करूया. सामना लगेच सुरू करा, अधिकचा वेळ घेऊ नका. लाखो टीमचे आज आधारस्तंभ आणि या टीमचे खऱ्या अर्थाने लीडर धनंजय संगपाळ तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. या तुर्भे गावचे भूमिपुत्र आहेत. कित्येक वर्ष याच मैदानावरती त्यांना आपण पाहतोय. या मॅन ऑफ the match देऊया अनिरुद्ध मोरे यांना. द्या या सर या. क्या बात आहे. आणि विवेक जे फौजी आहेत त्यांच्या शुभ हस्ते हा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला जातोय. खूप मोठी गोष्ट आहे देशासाठी. खऱ्या अर्थाने सेनेमध्ये लढा देत असताना क्रिकेटच्या या पंढरीमध्ये आपण विवेक यांना पाहतोय. Cameraman, yes, thank you. Om Sai MTC live, thank you so much. पंच नाही आहेत मैदानाच्या आतमध्ये. राहुल किरण गाडगे, एक सामना तुम्ही पंच राहिलात तर बरं होईल. अरे आपला जा एक, आपला कोणतरी जा. अरे त्याचा हात मोडलाय गप. अरे नाही वाईट देत आहे ना. तो आपला सांग त्याला मॅच. पंच दुपारचं भोजन करतात, त्या कारणाने थोडासा व्यत्यय येतोय. चला.
एक पंच या, किरण गाडगे आपल्याला विनंती आहे. दोन्ही पंच त्या ठिकाणी जेवण करतायत, त्या कारणाने एक पंच आम्हाला हवा आहे. पंच नितीन गाडगे एक सामन्यामध्ये पंच राहा, पण नितीन गाडगे प्लीज आपण या. थोडंसं 3 षटकांची मॅच आहे, अधिकचा काही वेळ लागणार नाहीये तुम्हाला. सामन्याला आपण सुरुवात करणार आहोत. दोन्ही पंच त्या ठिकाणी उपस्थित आहेत. Thank you so much. आपण या सामन्यासाठी पंच राहिलात विदेश गाडगे आणि खऱ्या अर्थाने नितीनदादा गाडगे. पहिला बॉल मैदानाच्या आतमध्ये लोडेड आहे, जिथे गोलंदाजी मार्क होती आपण पाहतोय प्रतीक. पहिला बॉल डाऊन the ground, फटका जबरदस्त आहे. 2 धावा इथे मिळतील या फटक्यावरती. यस, मातीच्या ढिगाऱ्यामध्ये बॉल गेल्यानंतर तुम्हाला 2 धावा मिळतील याची नोंद घ्या. यस, 2 धावा आहेत. पहिला बॉल चांगला स्ट्रोक खेळला होता. किशोर उतेकर मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करताना आपण पाहतोय.
हो हो बरं आहे. बसा बसा. अच्छा हां बसा. ओके ओके हां.
चांगली चांगली बॅटिंग. यावेळेस पुलचा फटका, बॉल हवेत आहे, कॅचेसचा कॉल आहे, परंतु बॉल पाठीमागेच्या दिशेने ट्रॅव्हल होताना पाहायला मिळतोय. Catches win the matches. Ball द्या प्लीज.
बॉल द्या बॉल.
पहिला बॉल 2 धावा आल्या, परंतु दुसऱ्या बॉलवरती आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने पाठीमागच्या दिशेने बॉल जाताना आपण पाहिला. धाव फलकावरती 3 धावा स्कोरबोर्डवरती लागतात. 2 बॉलचा खेळ इथे समाप्त होताना पाहायला मिळतोय. तुम्ही पाहताय विजेता विजेतामध्ये हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. चांगलं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळालंय संपूर्ण दिवसभर.
हां बोला की. हां आले का? आलो आलो, चला निघालो मी, चला ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आलो आलो, चला ओके.
कॉमेंट्री बॉक्समध्ये आपण बदल करणार आहोत आणि संतोषजी शिंदे यांचा आपण आवाज ऐकूया. धन्यवाद.
हर्षल मुंडकर आणि मयूर मस्कर यांचं व्यासपीठावरती स्वागत आहे. आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. तर आपण ऐकत होता संतोष देसाई यांना पश्चिम महाराष्ट्र असेल, नवी मुंबई विभाग असेल, या ठिकाणी अतिशय दर्जेदार समालोचन त्यांच्या माध्यमातून आपण ऐकतो. आज दिवसभरात त्यांना आपण ऐकू. यावेळी सुरेख चेंडू आहे, निर्धाव चेंडूची सांगता होते. त्याचबरोबर आमच्या KSKचे सचिव सन्माननीय प्रदीप चोरगे उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. सचिन कदम यांचंही स्वागत. प्रवीण आलाय, दत्तू जाधव शिंदे यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. प्रतीक सकपाळे, वा काय ताकद लावून खांद्यातून मारा करतोय, गोलंदाजी जीव तोडून करतोय. डिक्लरच्या रूपाने एक धाव मिळेल, धाव फलकावर धावा लागतायत. दिनेश आणि किरण निपाणी संघाकडून ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे. पुन्हा एकदा लिडिंग एज घेतली जाते आणि या फटक्यांवरती फारसे काही धावा तुम्हाला मिळणार नाहीत आणि हे फटके तुम्हाला चांगल्या स्थितीमध्ये नेऊन ठेवणारे नाहीत.
धावफलकावर धावा लागतायत 5 धावा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 1 बाद 5. तुषार सकपाळ नवीन गोलंदाज येतोय. निपाणी संघाने मागच्या सामन्यामध्ये चांगली बॅटिंग केली होती, चांगला खेळ झाला होता त्यांचा. एका रोमहर्षक लढतीमध्ये विजय देखील त्यांनी खेचून आणला होता. यावेळी सुरुवात काहीशी अडखळत झाले, मात्र अजूनही 2 षटकं शिल्लक आहेत. तुषार सकपाळ सध्याच्या घडीला चांगला फॉर्म आहे त्याच्याकडे. निघतो यावेळी ड्राईव्ह केलाय किरण याच्या बॅटमधून हा निघालेला षटकार आहे. फुल पॉवरफुल षटकार येतो याबरोबर. शॉर्ट पिच चेंडू होता, खूप वेळ होता रीड करायला किरणकडे. आणि किरणने मागच्या सामन्यामध्ये काय बॅटिंग केले, मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार राहिलाय त्याच्याकडे. किशोर बाद झाल्यानंतर या सामन्याची पूर्णपणे सूत्र किरण याच्याकडे आहेत आणि त्याची जबाबदारी पूर्ण पार पाडत असताना षटकार खेचलाय. तुषारला विचार करावा लागेल. आणि यावेळी काय बोठा इथे फिंगर रोल केला, थोडी बोथांची नजाकत पाहायला मिळाली. आणि ज्या पद्धतीनं किरणला फटका खेळायचा होता तो फटका खेळण्याकरता तो चेंडू नव्हता. बॅटची आतली कड घेतली आणि एका धावेसाठी हा चेंडू जातोय. नयन सकपाळ यष्ट्यांच्या मागून काहीतरी कानमंत्र देत आहेत आणि ज्या ज्या वेळेस तुमचा खेळ कुठेतरी घसरतो त्यावेळेस तुम्हाला आवश्यकता असते ते मार्गदर्शनाची. इथे काहीतरी सूचना दिल्यात, काहीतरी कानमंत्र दिलाय तुषारला. पाहूया त्याचा किती फायदा उठेल. स्लोअर पद्धतीचा चेंडू भिरकावून दिलाय. स्टँड अँड डिलिव्हर, लाजवाब देखना स्ट्रोक. 6 धावा मिळत आहेत या फटक्यावरती. कानमंत्र दिला मात्र त्याचा फायदा होऊ शकला नाही. कशा पद्धतीनं चेंडू डिलिव्हर करायचा आहे, या इथे चान्स आहे, काय होईल?
आणि इथे धाव बाद होत आहे, ताळमेळ नाही. दिनेश चेंडू आपल्या फालोत्रामध्ये तुषारने अडवला होता, दिनेशने घाई केली आणि या घाईमध्ये आपली विकेट इथे बाद होतोय दिनेश. नवीन बॅटर कृष्णा येतोय मैदानाच्या आतमध्ये. निपाणी संघ चांगली धावगती सध्या पाहिलं गेलं तर चांगली धावगती आहे. 18 धावा धाव फलकावर लागल्यात. षटकातील 2 चेंडू शिल्लक आहेत. तुषार निघतोय, तुषारला काहीतरी करामत करावी लागेल आणि यावेळी चांगला चेंडू सोडलाय. रक्षक आहे, एक धाव घेतली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न काय होईल त्या ठिकाणी, नयनला चेंडू अडवता आला नाही, अन्यथा इथे सहजरित्या धावबाद होऊ शकला असता.
तुला नाही भेटली?
निमेशला बाद करण्याची संधी होती, एक गडी देखील बाद करता आला असता, एक धाव वाचवता आली असती, मात्र थोडंसं खराब त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं.
हा नाही गेला.
कोण गेलाय?
हर्षद
हर्षा मागं खातोय.
बॉलर ना, जाणार आहे, जाणार आहे.
विराज
हो सांगा त्याला, 20 झाला सांगा.
दरम्यान धाव फलकावर धावा लागतायत 20 2 षटकाच्या समाप्तीनंतर. विराज येतोय नवीन गोलंदाज, गोलंदाजीच्या रनवेवर. किरण अजूनही आहे, किरणला थांबवावं लागेल. किरणची विकेट तुम्हाला या सामन्यामध्ये बरंच काही देऊन जाऊ शकते. विराज निघतोय, लिडिंग एज घेतली जाते, बॅटची कड घेतली होती, मात्र त्या ठिकाणी स्लिप नाही. फ्लाइंग स्लिपच्या क्षेत्रामध्ये चेंडू जातोय, एक धाव मिळेल.
आणि विशेष कौतुक इथे असेल माझे मित्र नितीन घाडगे आणि विदेश घाडगे पंचांच्या भूमिकेमध्ये आपण पाहतो. ग्रामीण क्रिकेटमध्ये अनेकदा त्यांनी चांगली पंचगिरी केली. यावेळी व्यावसायिक क्रिकेटमध्ये देखील ते पंच करताना आपण त्यांना पाहतोय. आपलं मनापासून या ठिकाणी आभार असतील. विराज पुन्हा एकदा निघतोय. यावेळी ड्राईव्ह केलाय, फटका चांगला आहे आणि हा जाईल प्रेक्षकांमध्ये. लॉंग ऑनच्या डोक्यावरून गेलेला हा षटकार. चांगले चेंडू हाताळत असताना थोडासा बॅकफुटवर गेले, बॅटला चेंडू होता, पूर्णपणे ताकद लावली आणि चेंडू भिरकावून दिला. षटकार येतोय. याबरोबर धावफलक जाऊन पोहोचतोय 27 या आकड्यावरती.
27, 4 बॉल बाकी.
षटकातील 2 चेंडूच्या मागे पाहिलं गेलं तर 27 धावा धावफलकावर लागतात. विराजच्या हातामध्ये चेंडू निघतोय. यावेळी यष्टा उद्ध्वस्त केल्या जात आहेत. विराज, एक तेरी तो एक मेरी, सौ सोनार की तो एक लोहार की, तू षटकार मारू शकतोस तो तुला मी मैदानाच्या बाहेरही बसवू शकतो, हे दाखवून दिलंय विराजने. षटकार खेचल्यानंतर पुनर्गमन करणं ही बॉलरची ताकद म्हणता येईल. बुंधा गाठला, यष्ट्या उद्ध्वस्त केल्या. नवीन बॅटर रोहन आलाय आणि महत्वपूर्ण अडसर तर दूर केलाय विराजने. पुन्हा निघतोय. या ठिकाणी एक्स्ट्रा कव्हरच्या क्षेत्रामध्ये चेंडू येतोय, विशाल आहे आणि एकच धाव मिळेल. फिल्डिंग साईड अगदी जाम करून ठेवले. Deep cover, deep extra cover, त्या ठिकाणी लॉंग ऑफ असेल, असं क्षेत्ररक्षण अतिशय चांगलं सजवलंय. यावेळी काय बेहतरीन चेंडू होता, मात्र उजव्या यष्टीच्या बाहेर जातोय चेंडू. पंच विदेश घाडगे यांचा वाईटचा इशारा येतोय. षटकातील काही चेंडू शिल्लक असताना विराज पुन्हा एकदा निघतोय निमेश याच्यासाठी आणि हा आडव्या बॅटने आतमध्ये शिरून हा फटका खेळून काढला, मात्र याच्यावरती एकच धाव मिळेल.
MTC यूट्यूबच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा पाहतोय. ड्राईव्ह केलाय, फटका फसलाय का? आणि इथे थोडीशी चूक केली. अतिशय चांगलं जजमेंट केलं होतं, मात्र शेवटच्या क्षणी जज करू शकला नाही आणि षटकार येतोय. या षटकाराबरोबर धाव फलक जाऊन पोचतोय
36.
36 या आकड्यावरती. 37 धावांची गरज असेल विजयाकरता लाखवड संघाला. हा षटकार नक्कीच तुम्हाला शेवटच्या क्षणी SGCC Sondari आणि DKSM Sondari दोन्ही संघांनी नाणेफेकीच्या कौलसाठी यायचं आहे. सोंदरी बरोबर, SGCC Sondari आणि DKSM Sondari कॉलसाठी या, नाणेफेकीच्या कॉलसाठी या.
त्यांची जात आहे.
दोन्ही सोंदरी गावच्या टीम आहेत.
आले बघ कपडे आता घालून.
DKSM Sondari आणि SGCC Sondari दोन्ही एकाच गावच्या टीम आहे. आज मात्र परस्परांविरोधात लढतील.
बॅट्समन ना प्रताप टाक.
चला क्षेत्ररक्षण लावून घ्या निपाणी संघ लवकर.
प्रताप नयन. प्रताप नयन.
नाना जाधव यांचं स्टेजवरती स्वागत आहे. स्वतः कर्णधार देखील आहेत. नाणेफेकीचा कॉल केला जाईल. या पुढे या, समोर या. गणेश याचं देखील स्वागत. या पुढे या. एकाच गावच्या ह्या दोन टीम आज भाऊबंदकी म्हटलं तर वेगळं ठरणार नाही. भाऊबंदकीमध्ये हा सामना रंगला जाईल. प्रेमाचं प्रतीक असेल या सामन्यामध्ये, फारसं काही हरवण्यासारखं गमावण्यासारखं काही नसेल. नाणेफेकीचा कॉल केला जाईल.
नाणेफेकीचा कॉल केला जातोय. DKSM सुंदरी नाणेफेकीचा कॉल आपल्या बाजूने लावला आहे. नना जाधव बरोबर स्टार्ट होतोय सामन्याला. याचबरोबर एक धाव घेतली जात. वाईट आहे, वाईट प्लस एक्स्ट्रा धाव आहे का पंच? 2 धावा. वाईटच्या रूपाने सुरुवात केली जाते. श्री गणेशा होतोय. 37 धावांचं आव्हान असेल लाखवड संघासमोर. किशोर उतेकर गोलंदाजी मार्कवर. यावेळी फटका फसलाय, मात्र ज्या क्षेत्रामध्ये तो फटका खेळून काढलाय त्या ठिकाणी एकच धाव मिळेल. नयन सकपाळ, प्रताप सकपाळ ही लाखवड संघाकडून आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये. किशोर उतेकर मागच्या सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी केली होती. नयन अगदी बॅकफुटवर तो खेळताना पाहायला मिळतोय. ब्लॉक कलरचा चेंडू मात्र खोदून काढलाय. पॉईंटच्या क्षेत्रामध्ये गली आणि पॉईंटमध्ये त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण केलं जात आहे. छोटासा खेळाडू साहिल आहे आणि एकच धाव मिळेल. 37 धावांचं आव्हान आहे. प्रताप सकपाळ बॅटिंग लाईन पाहिलं गेलं तर चांगली आहे लाखवड संघाकडे, मात्र थोडंसं दडपण असेल लाखवड संघावर त्याचं. यावेळी काय नजाकत देखना स्ट्रोक खेळलाय प्रताप सकपाळ, ब्रँडेड षटकार येतोय. बॅकफुटवरती गेला, तिथूनच पॉइंट आणि गल्लीच्या डोक्यावरून भिरकावून दिला 6 धावांकरता आणि त्याचा फेवरेट फटका आहे. तुम्ही प्रताप सकपाळला जास्ती वेळ थांबवू शकत नाही, त्याला रोखू शकत नाही. बॅकफुटवरती गेला, थोडी जागा बनवली आणि पॉइंट आणि डोक्याच्या वरतून काय नजाकत देखना स्ट्रोक खेळलाय, षटकार खेचलाय. किशोर उतेकरच्या गोलंदाजीवरती हा चढवलेला हल्ला. याबरोबर इथे एक धाव घेतली जात मिळते. अवांतर ह्याचे डिक्लरच्या रूपाने एक धाव मिळते. बॉडीवरती मारा केला, षटकारानंतर कमबॅक केलंय किशोर उतेकरनं.
36 37 धावा डिफेंड करायच्या आहेत निपाणी संघाला. यावेळी काय नजाकत बरा देखना स्ट्रोक भिरकावून दिलाय. डीप मिड विकेट क्षेत्राच्या डोक्यावरून 6 धावांकरता Pratap Sakpal on fire. Branded षटकार येतोय. त्याचं होम ग्राउंड आहे आणि या ग्राउंडवरती प्रतापला तुम्ही थांबवू शकत नाही. किशोर पुन्हा एकदा निघतोय, पुन्हा एकदा त्याच फटक्याची नजाकत पाहायला मिळते का? नाही. मागच्या पायावरती गिरकी घेतली, फिरवून दिला, मात्र चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये.
दोन बॉल तिथंच
दरम्यान पहिला षटक इथे कंप्लीट होत आहे. किशोर उतेकर वरती चढवलेला हल्ला, या हल्ल्यामध्ये पहिल्या षटकामध्ये 18 धावा आल्यात. इथून पुढे 19 धावांची गरज असेल विजयाकरता.
37 पाहिजे. किरण.
MTC च्या माध्यमातून ही क्रिकेट स्पर्धा लाईव्ह आपण पाहतोय. अतिशय सुंदर प्रक्षेपण, प्रत्येक मैदानाच्या कानेकोपऱ्यामधील हालचाल टिपली जाते. अतिशय चांगलं प्रक्षेपण आहे MTC यूट्यूबच्या माध्यमातून आपण पाहतोय. नयन सकपाळ, किरण गोलंदाजी मार्कवर, हाफ ट्रॅकर, मात्र त्याचा म्हणावा तेवढा फायदा उचलू शकला नाही. क्षेत्ररक्षण केलं जात आहे, मात्र एक काम चांगलं केलंय नयन सकपाळने. प्रतापला पुन्हा एकदा स्ट्राईकवरती आणलाय आणि वन बाउन्स आहे. वन बाउन्सचा इशारा येतोय. उसळी देणारा चेंडू होता हा. यानंतर तुम्ही जर बाउन्स केला तर नोचा इशारा दिला जाईल, नो चेंडू दिला जाईल. पुन्हा एकदा खराब चेंडू आणि यावेळी मात्र नोचा इशारा येतोय. बॅक टू बॅक बाउन्सचा इथे मारा केला किरणनी. कुठेतरी प्रेशरमध्ये जाणवतोय, कारण समोर आहे प्रताप सकपाळ, होम ग्राउंड आहे त्याचं. आणि दुसरी जमेची बाजूमध्ये मागच्या सामन्यामध्ये या संघाने फायनलवरती आपलं नाव कोरलंय. फायनलचा किताब यांच्या नावे आहे. यावेळी काय देखना stroke, full powerful successful beautiful. चेंडू जातोय सीमा रेखा पार. पुन्हा एकदा डीप मिड विकेटच्या डोक्यावरून भिरकावून दिलाय चेंडू. 6 धावांकरता प्रताप सकपाळ. या सामन्याची पुन्हा एकदा सूत्र आपल्या बाजूने घेतलेत.
मागच्या सामन्यामध्ये मी पाहिलं प्रताप सकपाळला टुर्नामेंटमध्ये क्वार्टर फायनलचा सामना यावेळी देखील भिरकावून दिलाय. फुलर लेनचा चेंडू, भीमरचा चेंडू आणि नो प्लस इथे षटकार येतोय. 7 धावा या फटक्यावरती येते आणि आधीच हाऊस त्यामध्ये पडला पाऊस. फ्री हिट मिळणार आहे. फ्री हिटचा फायदा मात्र कशा पद्धतीने उठवेल प्रताप सकपाळ समोर आहे. जवळपास विजयाच्या दिशेने कूच करताना प्रताप सकपाळ यावेळी इथे विजयी षटकार खेचला जातोय का? हो, यस. दुसऱ्या सामन्या षटकामध्येच मॅच इथे संपवले प्रताप सकपाळने. 4 षटकार ना, 6 षटकारांशी 25 धावा प्रताप सकपाळने कुठल्या त्या सामन्यामध्ये आणि दुसऱ्याच सामन्यामध्ये विजय खेचून आणलाय. याचबरोबर इथे विजयी संघ होतोय लाखवड संघ, पराभूत संघाचं कौतुक असेल. आपण या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, त्याचबरोबर पंच म्हणून आजच्या दिवसामध्ये आमच्या.